गोवा येथे सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव 17, 18 आणि 19 मे रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. या शंखनाद महोत्सवाला महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथजी असे अनेक मान्यवर उपस्थित राहत आहेत. सनातन संस्थेला 25 वर्ष पूर्ण झाली. त्याचबरोबर सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या 83व्या जन्मदिनानिमित्त या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचं आयोजन गोवा येथील फोंडा येथे फर्मागुडी इंजिनिअरिंग कॉलेजच्या पटांगणावरती करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला केवळ भारतातूनच नाही तर जगभरातून असे एकूण 25,000पेक्षा जास्त महनीय व्यक्तींची उपस्थिती लाभणार आहे. गोवा राज्यातील दररोजचे जवळजवळ 5 ते 6 हजार लोक दर्शनासाठी म्हणून या कार्यक्रमासाठी येतील. या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी अवश्य करून लाभ घ्या. या कार्यक्रमाचं भव्य असं स्वरूप आहे. याच्यामध्ये युद्धाय कृतनिश्चया ही क्षात्रतेज जागवणारी एक नाटिका सादर होणार आहे. त्याचबरोबर शिवकालीन शस्त्रास्त्र आणि त्याचं प्रदर्शन, त्याचबरोबर शिवकालीन शस्त्रास्त्र कला याचं प्रदर्शन, ह्याही गोष्टींचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण विश्व युद्धाच्या छायेत आहे. अशा वेळेला संपूर्ण विश्वकल्याणासाठी आणि सर्वांच्या आरोग्यासाठी एक शेवटच्या दिवशी म्हणजे 19 तारखेला महाधन्वंतरी यागाचं आयोजन या कार्यक्रमामध्ये करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला अनेक वंदनीय संतांची उपस्थिती लाभणार आहे, ज्याच्यामध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक गुरुदेव श्री श्री रविशंकरजी उपस्थित राहणार आहेत, योगऋषी रामदेव बाबा उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर प्रभू श्रीराम मंदिराचं जे अयोध्येतलं राम मंदिर आहे, त्या राम मंदिराचे कोषाध्यक्ष परमपूजनीय गोविंददेवगिरीजी महाराज आणि अनेक संत या कार्यक्रमाला उपस्थित राहतील, ज्यांचं संतसभेमध्ये पहिल्या दिवशी संतसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून या कार्यक्रमाला 1500पेक्षा जास्ती महनीय व्यक्ती उपस्थित राहतील. आपल्या जिल्ह्याचे मंत्री माननीय श्री निलेश राणे, नितेश राणे, त्याचबरोबर श्री रवींद्र चव्हाण हे देखील या कार्यक्रमाला स्वतः उपस्थित राहणार आहेत. तर आपल्याही सर्वांना या कार्यक्रमाचं मनपूर्वक निमंत्रण. धन्यवाद.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.